या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
आमदार देवेंद्र कोठे यांच्या विकास निधीतून प्रभाग क्रमांक नऊ येथे विविध विकास कामांचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या विकास निधीतून प्रभाग क्रमांक नऊ मधील दाजीपेठ परिसरात चाळीस लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. या अंतर्गत परिसरातील विविध रस्त्यांचे डांबरीकरण करण्यात येणार आहे. शुभारंभाचा कार्यक्रम श्री व्यंकटेश्वर देवस्थान येथे पार पडला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, माजी महापौर कांचना यन्नम आदी मान्यवर उपस्थित होते. विकास कामांचा शुभारंभ उद्योगपती लक्ष्मीनारायण कमटम व सी ए व्यंकटेश चन्ना यांच्या हस्ते करण्यात आला. दाजीपेठ परिसरातील माया मेडिकल ते श्री बालाजी मंदिर, दुध्याल घर ते कर्ली घर, बिटला घर ते राज प्रोव्हिजन स्टोअर तसेच बालाजी सांस्कृतिक भवन ते कलशेट्टी तेली दुकान या मार्गांवरील रस्त्याचे डांबरीकरण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, उपाध्यक्ष अंबादास बिंगी, विजया वड्डेपल्ली, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल तसेच विविध मंडळांचे पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने करण्यात आले असून या विकास कामांमुळे दाजीपेठ परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे.